केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनांमध्ये गेल्या काही वर्षापासून ऑनलाईन पद्धतीने भरती प्रक्रिया राबवली जाते. मात्र या प्रक्रियांमध्ये पारदर्शकतेचा अभाव असून काही अर्ज अचानक निष्क्रिय होतात आणि त्यानंतर पुढील कार्यवाहीबाबत कोणतीच माहिती ही उमेदवारांना दिली जात नसल्याची तक्रार सामाजिक कार्यकर्ते राहुल शिंदे यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. भरती प्रक्रियेसाठी बेरोजगार उमेदवार ऑनलाईन अर्ज भरतो, शुल्क भरतो, मात्र वेळेनंतर त्याचा अर्ज आपोआप ऑफलाईन होतात आणि पुढील निवड प्रक्रिया ही कशी राबवली गेली हे या विद्यार्थ्यांना समजत नाही. त्यामुळे निवड प्रक्रियेत काही गैरप्रकार झाले असावेत का असा संशयही व्यक्त केला जातोय. अशा आशयाचा मजकूर मुख्यमंत्र्यांना एका तरुणाने पाठवलेल्या ईमेलमध्ये पाहायला मिळतोय. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे देखील त्यांनी या प्रकरणी सरकारी पोर्टलवरून मागणी केली आहे. सरकारने राज्यातील निवड प्रक्रिया पारदर्शक ठेवावी, सर्व माहिती उमेदवारांना वेळेवर मिळावी आणि ज्या प्रक्रियेत संशय आहे त्या प्रक्रियेची चौकशी करून ती थांबवावी, अशीही मागणी राहुल शिंदे यांनी राज्य आणि केंद्र सरकारकडे केली आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकारद्वारे सुरू असलेल्या MES आणि इतर भरती संदर्भात प्रशासनाने सातत्याने पाठपुरावा करावा. अजूनही त्यांना समाधानकारक उत्तर मिळालं नसल्याने त्यांनी कथन केलं असून या विषयावर प्रशासनाने चौकशी करण्याची विनंतीही राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करण्यात आली आहे. Star 24 Fast News वृत्तसंकलन विभाग, नाशिक.